नमस्कार मंडळी, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजपासून आपल्या चॅनलवरती रोज डब्याला काय बनवायचं तुम्हालासुद्धा प्रश्न पडतो का? तर मी आजपासून मस्त अशा डब्यासाठी छानशा रेसिपी दाखवणार आहे. त्याचसोबत ह्या चविष्ट पण असणार आहेत, त्याचसोबत करायला अगदी साध्या आणि सोप्या, कमी वेळेमध्ये कमी मसाल्यामध्ये तरीसुद्धा खूप टेस्टी आणि चमचमीत असणार आहेत. तर मी आज सुरुवात करते उकडलेल्या बटाट्याच्या भाजीपासून. तर इथं मी 2 मोठे बटाटे उकडून घेतलेत आणि बटाटे चांगले शिजवून घेतलेत, पण इतके शिजवले नाहीत की ते अगदी मॅश होऊन जातील, असे शिजवलेत की त्याच्या छान अशा फोडी करता येतील. तर चपातीबरोबर जेव्हा आपण ही उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवतो ना, तेव्हा याच पद्धतीने बटाटा सगळ्यात अगोदर शिजवून घ्यायचा. तर इथं बघू शकता मी या बटाट्याच्या अशा फोडी करून घेते. तर इथे बघा मस्त अशा बटाट्याच्या फोडी तयार झाल्यात आणि अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, जी आपण झटपट पण बनवू शकतो कमी वेळामधली. त्याचसोबत अगदी मुलंसुद्धा काय मोठेसुद्धा आवडीने खातील अशी. आणि आता सकाळच्या गडबडीमध्ये जर आपल्याला कधी अशी बटाट्याची भाजी करायची असेल तर आपण हे बटाटे अगोदरसुद्धा शिजवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो, किंवा मग बटाटे काय होतं बऱ्याच वेळा जास्त शिजले जातात बघा, त्याच्या फोडी पण करता येत नाहीत. अशा वेळेला बटाटे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचे, त्यानंतरच त्याच्या फोडी करून घ्यायच्या, मस्त अशा फोडी पडतात. आता इथं मी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं आहे. तर अगदी खूप जास्त तेल मी घातलेलं नाही, बटाट्याच्या भाजीला खूप जास्त तेलाची आवश्यकता नसते, अगदी कमी तेलामध्ये पण छान भाजी तयार होते. 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे. जिरं तेलामध्ये मोहरी जिरं तेलामध्ये थोडंसं फुटून दिलं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी एक 5-6 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेत, त्याचसोबत एक 5-6 कढीपत्त्याची पानं पण घेतलेत तर ती, आणि त्याचसोबत 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर या आता तेलामध्ये मी चांगलं तळून घेते. लसणाचा थोडासा रंग बदलून द्यायचा, मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या. आता त्याच्यानंतर मी इथं बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालते. तर कांदासुद्धा इथं मी लालसर होईपर्यंत परतवून घेते. तर इथं मी लसूण ठेचून घेतला आहे आणि मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. तर तुम्हाला इथं लसूण आणि मिरची मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून सुद्धा याच्यामध्ये वापरू शकतो आपण. आता इथे बघा कांद्याचा थोडासा रंग असा बदलला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालते. एक 2-3 मिनटं हा टोमॅटो चांगला परतवून घ्यायचा, कारण टोमॅटो थोडासा आपल्याला मऊ होऊन द्यायचा आहे. इथे बघू शकता टोमॅटो पण चांगला असा मिक्स झाला आहे. आता एक छोटाच टोमॅटो घेतला आहे आणि छोटाच कांदा घेतला आहे.
कारण दोनच बटाटे मी इथं वापरलेत, त्यासाठी एक छोटा कांदा आणि एक छोटा टोमॅटो घेतला आहे. आता इथं कांदा, टोमॅटो आणि सगळेच मसाले चांगले एकजीव झाले ते. आता याच्यामध्ये पाव चमचा मी हळद घालते. बटाट्याची भाजी असो किंवा कोणतीही भाजी असो, हळदीचं प्रमाण जर जास्त झालं तर बघा आपली भाजी थोडीशी कडवट लागते. हळद घातल्यानंतर परत हा मसाला मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता ज्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या ना, ह्या फोडी मी या मसाल्यामध्ये घालून घेते. मीठ घातलं नव्हतं, आता इथे मी चवीनुसार मीठ पण घालून घेते. सगळ्यात आवडती माझी ही बटाट्याची भाजी आहे. त्याचसोबत भरपूर अशी कोथिंबीर घालते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन याच्यावर फक्त एक मिनिटभर मी झाकण ठेवणार आणि वाफ काढून घेणार आहे. तर बराच वेळा बघा मुलं भाजी खायला मागत नाही आणि आपल्या आयांची एक मोठी चूक असते की आपण मुलांना विचारतो तुला आज डब्यात काय भाजी देऊ, पण मी आजपर्यंत माझ्या मुलाला कधीही विचारलं नाही तुला डब्यात काय भाजी देऊ. पण माझा मुलगा कोणतीही भाजी खायला आज कधीच नखरे करत नाही. अगदी ताटामध्ये कारल्याची भाजी वाढली ना तरी तो अगदी आनंदाने खातो. तर अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या भाज्या करून मुलांना न सांगता त्यांच्या डब्यामध्ये दिल्या ना तर डबा अगदी रिकामा करूनच आणतात. पण जेव्हा आपण विचारतो ना मुलांना की तुला भाजी काय देऊ, तेव्हा मुलं पहिल्यांदाच नको आणि तिथूनच भाजी न खाण्याचे नखरे चालू करतात. तर चला मंडळी, इथे बघा एक वाफ काढून घेतले. एक मिनिटभर वाफ काढल्यानंतर एक चमचाभर कसुरी मेथी घेतले आणि बटाट्यामध्ये घालून ती पण चांगली व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि फक्त मी अर्धा मिनिट झाकण घालणार आहे. इथं आपली बटाट्याची भाजी तयार झाली. तर चला मंडळी, आजची पहिली टिफिन रेसिपी तयार झाली आहे. तर मुलांच्या डब्यासाठी किंवा नवऱ्याच्या डब्यासाठी नक्कीच करून बघा ही वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी, किंवा तुम्ही अशीच भाजी करत असाल तरी पण या पद्धतीने नक्की करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. अतिशय मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आवडेल इतकी टेस्टी आणि सुंदर ही बटाट्याची भाजी लागते. तर बघू शकता इथं. तर चला मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर जरूर रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर सांगू शकता तुम्हाला भाजी कशी वाटली किंवा तुम्हीसुद्धा अशीच भाजी करता का. तर चला भेटू अशा छानशा रेसिपीसोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये.